आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली.
मिरजेतील ऐतिहासिक गणेश तलावाचे सुशोभीकरण करण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडून निधी आणू असे आश्वासन जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी दिले आहे. मिरजेत जनसुराज्यच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केल्यानंतर ते बोलत होते. जनसुराज्य शक्ती पक्ष सांगली जिल्हा यांच्या वतीनं गणेश तलाव सुशोभीकरण आणि स्वच्छता मागणीसाठी आंदोलन करण्यात आले आहे. गेल्या चार दिवसांपासून गणेश तलावामध्ये मासे मृत्युमुखी पडत आहेत. गणेश तलावाच्या स्वच्छता आणि सुशोभीकरणाचा प्रश्न गेली कित्येक वर्ष प्रलंबित असल्याने सांगली जिल्हा संघटक सलीम पठाण यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. यावेळी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी गणेश तलाव येथे आंदोलकांची भेट घेऊन नागरिकांच्या आणि आंदोलकांच्या मागण्या जाणून घेतल्या. समित कदम यांनी महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांच्याशी फोनवरून संपर्क साधला. गणेश तलाव स्वच्छता आणि सुशोभीकरण याबाबत चर्चा केली. महापालिका सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच पर्यटन मंत्री यांच्याकडून गणेश तलाव सुशोभीकरणासाठी निधी उपलब्ध करण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याची माहिती यावेळी समित कदम यांनी दिली. यावेळी महादेव कुरणे, अनुसूचित जाती जमाती शहर उपाध्यक्ष शेखर लोंढे, अक्रम गाझी, अमीर पठाण, दर्शन कांबळे, योगेश दरवंदर, चेतन कलगुटकी, विशाल शिरोळे, युनिस पठाण, सुहास गायकवाड यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
या ठिकाणी जे एक दुर्दैवी घटना घडली आणि बरेच असे जे मासे आहेत ते मृत अवस्थेत पावले गेले. तर ह्यामध्ये प्रचंड दुर्गंधी आणि पूर्ण या गणेश तलाव परिसरामध्ये प्रचंड जे घाणीचं साम्राज्य झालं, त्यामुळं इथल्या नागरिक सगळे त्रस्त झाले. त्यांनी या ठिकाणी आमच्या प्रमुख सगळ्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून त्यावर मार्ग काढण्याच्या दृष्टिकोनातनं हे केला, मागणी केली आमच्याकडे कशा पद्धतीने केलं पाहिजे. तर मी आता महापालिकेचे आयुक्त गुप्ता साहेबांशी बोललो, त्यांना त्या ठिकाणी याबाबतची सगळी माहिती अवलोकन करून दिली आणि त्यांना विनंती केली की ह्यावरती तात्काळ कारवाई करावी, साफसफाई करावं आणि काही गोष्टी केल्या पाहिजेत, जसं बोटिंगच्या बाबतीत बंद पडले ते बोटिंग चालू करावं, जे कारंजे आहेत जे वर उडू शकत नाही आहेत त्यांच्यामध्ये त्यांच्यामुळे पाण्यात ऑक्सिजनचं प्रमाण कमी आहे, त्यामुळे माशांचं मरायची शक्यता आहे.
अनेक गोष्टी आहेत. त्याचं जे कंपाऊंड आहे ते खूप खालती आहे, ते उंच केलं पाहिजे. अशा पद्धतीचे एक अनेक गोष्टी आहेत की ज्या त्या बाबतीत मी आदरणीय आयुक्त साहेबांना त्या ठिकाणी आता अवगत केले, तर त्यांचे सहाय्यक आयुक्त त्या ठिकाणी मुलं येत आहेत, त्यांना ह्या ठिकाणी आमचे सर्व प्रमुख कार्यकर्ते भेटून निवेदन देतील आणि ह्या गणेश तलाव परिसरातील सुशोभीकरण स्वच्छता ही कशा पद्धतीने चांगली केली जाईल आणि एक चांगल्या पद्धतीने एक मिरजेचं एक लहान बालगोपाळांसाठी एक चांगलं आकर्षणाचं केंद्र बनू शकेल याचा निश्चित एक पाठपुरावा करून आम्ही करणार आहे. त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे मागणी करून एक विशेष विकास निधी त्या ठिकाणी आम्ही मागणी करणार आहे. त्यासाठी आम्ही मिरजेचे आमदार आदरणीय सुरेशभाऊ खाडे, त्याचबरोबर पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांच्याकडे आम्ही सगळेजण मिळून पाठपुरावा करून महापालिकेच्या आयुक्तांना त्या ठिकाणी बरोबर घेऊन ह्या कशा पद्धतीनं महा ह्या सगळ्या परिसरातल्या स्थानिक नेत्यांना बरोबर घेऊन कशा पद्धतीनं जर सुशोभीकरण चांगलं एक मिरजेसाठी एक लहान सगळ्यां लहानांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांसाठी एक आकर्षक असं त्या ठिकाणी पर्यटनाचं एक केंद्र त्या ठिकाणी कशा पद्धतीचं बनवलं जाईल याचा प्रयत्न आम्ही निश्चित करणार आहोत. आणि आता त्या ठिकाणी उपायुक्त सहाय्यक आयुक्तांना आम्ही सांगून आता तात्काळ ही स्वच्छतेची मोहीम हाती घेऊन महापालिकेच्या माध्यमातून ह्या गोष्टी आम्ही लवकरच मार्गी लावून ते आम्ही वरच्या केंद्र आणि राज्य शासनावर जे निधी आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे तो आम्ही लवकर करतोय. आणि इथं परत एकदा नव्यानं लहान मुलांसाठी असणारे बोटिंग असेल आणि काय असतील खेळणी असतील ते सगळं आम्ही त्या ठिकाणी करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. आणि या सर्वच नागरिकांना जो त्या ठिकाणी त्रास होतोय त्यांची आज मी त्या ठिकाणी वेदना समजून घेतल्या, अडचणी समजून घेतल्या आणि आम्ही वेळोवेळी आता ह्या शहरातल्या विविध भागातील आणि विविध परिसरातील अडचणींसाठी निश्चितरित्या राज्यात आणि त्या ठिकाणी केंद्रात जे काय आम्हाला पाठपुरावा करणं शक्य आहे ते आम्ही सगळं नक्कीच करणार आहे. त्यामुळे आज आम्ही आमचे ज्येष्ठ नेते महादेवांना कुरणे, सर्वच आमच्या पक्षाचे पदाधिकारी आणि इथले ज्येष्ठ नागरिकांनी सगळ्यांशी चर्चा केली. त्यामध्ये एक नक्कीच चांगला मार्ग काढून कशा पद्धतीनं हा परिसर परत एक गणेश तलावाचं पावित्र्य कसं राहील आणि आपण बघतो जे स्त्रींची मूर्ती आपण दरवर्षी या ठिकाणी विसर्जनाला येतो तर एक मंगलमय चांगल्या स्वच्छ वातावरणात त्यांच्या इथनं पुढे विसर्जनाची व्यवस्था कशी केली जाईल याचा नक्कीच प्रयत्न जनसुराज्य शक्ती पक्ष या ठिकाणी करणार आहोत. राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली असलेलं महायुतीचं सरकार हे विकासात्मक दृष्टिकोनाचं सरकार आहे. पर्यटनमध्ये एक चांगल्या पद्धतीचे पर्यटन मंत्री आपल्याला लाभलेले आहेत. एक लोकप्रिय आणि एक अभ्यासू आमदार म्हणून सुरेशभाऊ खाडेंकडे बघितले जाते. आम्ही सगळेजण एक टीम म्हणून त्या ठिकाणी काम करून कशा